जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचं लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे आणि या घटकामध्ये नव्याण्णव मार्क घेणारे दोन टॉपर आहे. आणि इथे मार्क जर बघायला गेलो तर चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहे. एक्क्याण्णव मार्क, नव्वद प्लस मार्क घेणारे भरपूर विद्यार्थी बघू शकता, ब्याण्णव मार्क. त्यानंतर जर बघायला गेलो आपण तर एक्क्याऐंशी मार्क, त्यानंतर बघा इथे चौऱ्याण्णव मार्क आहे, नव्वद मार्क आहे. चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे, कारण की कालचे जेवढे पण पेपर होते ते सोप्या पद्धतीचे होते. बघा सत्त्याण्णव मार्क. त्यानंतर जर बघायला गेलो आपण पुढे तर परत बघा नव्वद मार्क, एक्क्याण्णव मार्क, नव्वद मार्क, ब्याण्णव मार्क, अठ्ठ्याण्णव मार्कवाला सुद्धा विद्यार्थी आहे, बघू शकता अठ्ठ्याण्णव. भरपूर प्रकारे चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना इथे मार्क पडलेले आहे, नव्वद मार्क. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर एक्क्याण्णव मार्क, ब्याण्णव, चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे. याचं कारण म्हणजे की पेपरची लेवल हे एकदम सोप्या पद्धतीची आलेली आहे. कालचे पेपर नव्वद मार्क, नव्वद मार्क. आणि मेन म्हणजे रेग्युलर क्वेश्चन जास्त होते, म्हणजे रिपीटेड क्वेश्चन ज्याला आपण म्हणतो की रेग्युलर क्वेश्चन. न एक्क्याण्णव मार्क, त्र्याण्णव मार्क, एकोणनव्वद मार्क, एक्क्याण्णव, त्र्याण्णव, भरपूर चांगल्या प्रकारे इथे मार्क पडलेले आहे. नव्वद मार्क, अशा प्रकारे इथे मार्क पडलेले आहे. आणि चांगल्या पद्धतीने इथे जर महिला उमेदवाराला बघायला गेलो आपण तर महिलांचे सुद्धा आपण मार्क बघूया. तर बघा महिलांना सुद्धा पंच्याऐंशी मार्क, ऐंशी मार्क, सत्याऐंशी मार्क असे पडलेले आहे. शहाऐंशी मार्क, चांगल्या पद्धतीने मार्क महिलांना सुद्धा पडलेले आहे. बघा महिलांमध्ये सुद्धा एक्क्याण्णवची महिला आहे, पंच्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी प्लस मार्क घेणारी महिला इथे सेफ झोनमध्ये असू शकतात, कारण की पेपर सोप्या पद्धतीचा आहे. चौऱ्याण्णव मार्क, त्र्याण्णव मार्क, एकामागं एक चांगल्या प्रकारे मार्क आहे. ब्याण्णव मार्क, खूप चांगल्या प्रकारे महिला उमेदवारांना सुद्धा मार्क पडलेले आहे. बघू शकता आपण चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशीचे तीन विद्यार्थी आहे एकामागे एक. पंच्याण्णव मार्कवाला बघू शकता परत विद्यार्थी आहे. त्र्याण्णव मार्कची महिला उमेदवार, पंच्याण्णव मार्कसुद्धा पडलेले महिला उमेदवारांना. चांगल्या प्रकारे महिला उमेदवारांना सुद्धा मार्क पडलेले दिसत आहे इथे. आणि चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स केलेला आहे इथे पोरांनी. त्यानंतर बघा इथे काय सूचना दिलेली आहे, तर बघा जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती बावीस तेवीसचं हे मार्क आलेले आहे. जळगाव जिल्हा पोलीस भरती बावीस तेवीसची लेखी परीक्षा ही सात सात दोन हजार चोवीस रोजी नऊ ते साडेदहाच्या दरम्यान घेण्यात आली. सदरहू लेखी परीक्षेची उत्तर तालिका जळगाव पो जिल्हा पोलीस दलाच्या अधिकृत संकेतस्थळात तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय जळगाव येथील सूचना फलकावर प्रदर्शित करण्यात आली होती. या संदर्भात उमेदवारांनी ऑथेंटिक स्पष्टीकरण देऊन प्रत्यक्ष सादर केलेल्या हरकती विचारात घेऊन जळगाव जिल्हा पोलीस शिपाई बावीस तेवीसच्या लेखी परीक्षेच्या उत्तर तालिकेत खालीलप्रमाणे एका प्रश्नाचा उत्तराचा पर्यायाचा प्रश्न संचानिहाय सुधारित करण्यात येत आहे. तर पहा कोणकोणता प्रश्न आहे सेटनुसार. तर पहा एमधला एकोणसत्तरावा प्रश्न आहे, त्यानंतर एक बीमधील चौऱ्याण्णवा प्रश्न, सीमधला एकोणावीसवा प्रश्न आणि डीमधला चौवेचाळीसवा प्रश्न हा सुधारित करण्यात आलेला आहे त्याचे आन्सर. यासोबत जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती बावीस तेवीसच्या प्रक्रियेमधील सात सात दोन हजार चोवीस रोजी वाजे दरम्यान घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत गुणपत्रक यादी तयार करून जळगाव जिल्हा पोलीस दलाचे जळगाव जिल्हा मुख्यालय सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. याबाबत उमेदवारांना काही हरकती आक्षेप असतील, आता बघा परत तुम्हाला जर काही वर मार्क दिलेले आहे तर तुम्हाला चार वाजेपर्यंत दहा तारखेला पोलीस अधीक्षक कार्यालय येथे सादर करायचे आहे. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि सर्वांनी आपली ही पी डी एफ आपल्या टेलिग्रामवरून डाउनलोड करा आणि अंदाजित कट ऑफ जर तुम्हाला काढाय काढून घ्यायचा असेल किंवा पाहिजे असेल, कारण की इथला जो क मेरिट आहे हा आता दहा तारखेनंतरच लागणार आहे. ठीक आहे, भरपूर वेळ आहे. तर तुम्हाला जर अंदाजित कट ऑफ काढून पाहिजे असेल तर इथला कट ऑफ तर थोडा हाय जाण्याची शक्यता आहे, जागा भरपूर आहे, तरी ओपनला जागा ह्या माझ्या अंदाजाने पाच का काहीतरीच आहे, दोन जनरल दोन महिलांसाठी असे काहीतरी जागा आहे. तर कट ऑफ जर काढून पाहायचा असेल तर सर्वांनी आपले मार्क या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. उदाहरणार्थ तुम्हाला एकशे तीस मार्क असतील तर कसे मार्क करायचे, पंचेचाळीस उदाहरणार्थ तुम्हाला ग्राउंडला मार्क आहे आणि नव्वद मार्क तुम्हाला उदाहरणार्थ लेखीला आहे. तर असे सेंड करायचे, टाईप करायचे आणि टोटल मारायची आणि तुमची कास्ट आणि मेल फिमेल सांगायचं. ठीक आहे, आणि तुम्हाला जर काढून पाहिजे असेल तर तसं जळगाव कट ऑफ म्हणून कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आले की आपण नेक्स्ट कट ऑफ काढणार आहोत. आतापर्यंत आपण सांगली सांगली आणि जालना या दोन जिल्ह्याचा कट ऑफ काढून दिलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ जर बघितला नसेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी इथे दोन्ही व्हिडिओ मिळून जाईल किंवा आय बटनवर मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर चालले जा, तिथं तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जाईल. आणि व्यवस्थित आपण सर्व ॲनालिसिस करून तो कट ऑफ काढलेला आहे. जवळपास अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के तोच कट ऑफ लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. जळगावचा जरी तुम्हाला पाहिजे असेल तर तसं कमेंट करा आणि येणारे सर्व जर कट ऑफ पाहिजे असेल तर तसंसुद्धा कमेंट करा, तुमचा जो घटक असेल तो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.